तळोदा येथे संत रविदास महाराज यांची जयंती सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. संत रविदास नगर येथे समाजातील महिला, पुरुष यांच्या मोठ्या उपस्थितीत संत रविदास महाराज यांच्या प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादनाच्या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. ऐसा चाहू राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो बैसे रविदास रहे प्रसन्न. याच म्हणीप्रमाणे या पृथ्वी तलावावरील प्रत्येकाला अन्न मिळायला पाहिजे, प्रत्येक जण समाधानी असला पाहिजे. समता, बंधुता, मानवतावादी आणि विज्ञानवादी विचारांचे संत म्हणून रविदास महाराज ओळखले जातात. गेल्या शेकडो वर्षापासूनचे त्यांनी मांडलेले विचार आजही जिवंत आहेत. चर्मकार समाज बांधव आजही त्यांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सन्मानाने जीवन जगत आहेत. संत रविदास महाराज यांच्या अभिवादनाच्या कार्यक्रम प्रसंगी माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती हितेंद्र क्षेत्री, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा महामंत्री बळीराम पाडवी, भाजपा शहादा विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी, शहराध्यक्ष गौरव आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी, भाजपा निवडणूक प्रभारी नारायण ठाकरे, माजी नगरसेवक जितेंद्र सूर्यवंशी, प्रदीप शेंडे, दारासिंग पाडवी, शिरीष माळी, योगेश मराठे, नितीन गरुड, सिद्धार्थ नरबर, अनिल परदेशी, प्रवीण चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मान्यवरांच्या उत्सव समितीच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी चर्मकार समाज नियोजक मंडळाचे अध्यक्षपदी श्रावण तेजवीज यांची निवड करण्यात आली. तसेच राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत यश संपादन केल्याबद्दल दर्शन सुपडू आयरे याच्या स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या ठिकाणी भंडारा प्रसादाचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन हेमंत सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रावण तेजवीज, सुपुडू आयरे, शैलेंद्र आयरे, रोहित आयरे, राजेश तेजवीज, दर्शन आयरे, मयूर आयरे, महेंद्र आयरे, प्रवीण आयरे, राजा आयरे आदी समाज बांधवांनी परिश्रम घेतले.